डोळे आपल्या शरीराचा सर्वात नाजूक पण तितकाच महत्त्वाचा भाग. हे डोळे फक्त दृश्य दाखवत नाहीत, तर जीवनाला अर्थ देतात, रंग, भावना आणि अनुभवाची जोड देतात. पण जसजस तंत्रज्ञान वाढतंय, तसतशी डोळ्यावरची ताणतणाव देखील वाढतेय. स्क्रीनसमोरील तास तास काम, वाढता प्रदूषण आणि चुकीच्या सवयीमुळे दृष्टीसमस्या वाढत आहेत. या काळात एक असा व्यक्ती वर्ग आहे, जो आपल्या दृष्टीच्या रक्षणासाठी, शस्त्रक्रियेसाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी चोवीस तास तत्पर असतो, तो म्हणजे नेत्रतज्ञ. नेत्रतज्ञ म्हणजे केवळ डॉक्टर नाही, तर एक कलाकार देखील आहे. कारण डोळ्याची तपासणी, सूक्ष्म शस्त्रक्रिया, योग्य निदान आणि वेळेवर उपचार हे केवळ कौशल्य नव्हे, तर एक प्रकारचं समर्पण आहे. तर संपर्क करा दृष्टी I hospital, Chandrapur.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण चौके, नेत्रतज्ञ, Chandrapur. M B B S, M S आणि एफ पी एस म्हणजे माझी fellowship pediatric ophthalmology and squint specialist आहे. दृष्टी I clinic Chandrapur येथे डायरेक्टर आहे.
अ, भूषण सर, आपण मला सांगा, नेमकं डोळ्यामध्ये होणारे जे विकार आहेत नेमके कोणकोणते असतात आणि काय प्रकार असतात त्यांचे?
डोळ्यामध्ये बरेचसे विकार आहे. नेमकं चष्म्याचा नंबर पासून तर अगदी पडद्यांच्या आजारापर्यंत विविध बिमाऱ्या डोळ्यांच्या आहेत. आजकाल आपण बघतोय मोबाईलचा वापर खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे लहान मुलांमध्ये चष्म्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. जे कोविड नंतर मोबाईलचा वापर जास्त वाढलेला आहे, त्यामुळे आजकाल चष्म्याचे नंबर अगदी साठ ते सत्तर टक्के मुलांमध्ये आढळतात. <clears throat> यानुसारच वयानुसार होणारे जे बदल येतात, जसं चाळीशीच्या नंतर म्हणतो आपण, चाळीशीच्या नंतर आपल्या डोळ्यांच्या जवळच्या स्नायू ज्या असतात, जे आपल्याला रिडिंगसाठी लागतात, त्या कमजोर होतात. तसेच ते चाळीस नंतर आपल्याला मग जवळचा रिडिंगचा चष्मा लागतो. आणि त्यांच्यानंतर मोठ्यांमध्ये जे होणारे मोतीबिंदू म्हणतात, लेन्समध्ये होणारे बदल आहे, यामुळे मग दृष्टी कमी व्हायला लागते.
आपण मोत्याबिंदूच्या बाबतीत बोलायला गेलो, मोत्याबिंदू हा बराच कॉमन असा डिसीज मानला जातो. मोत्याबिंदूच्या बाबतीत जर बोलायला गेलो, मोत्याबिंदू नेमकं आहे काय सर, काय असतो?
मोतीबिंदू म्हणजे आपली नैसर्गिक जी लेन्स असते ती पारदर्शक असते. ह्या लेन्सचं वयानुसार होणारे जे बदल असतात, त्याचं प्रोटीन कंटेंट कमी होत जाते आणि ती लेन्स अपारदर्शक होत जाते. त्यामुळे आपल्याला दूरची दृष्टी कमी होत जाते. अशा परिस्थितीत जेव्हा आपण बघतो की वयानुसार जे आपण म्हणतो की आपल्याला कमी दिसत आहे, तर हे मोस्टली सगळे बदल जे असतात हे मोतीबिंदूमुळे असतात.
मोतीबिंदू जे आहे त्याचे नेमके प्रकार असतात ते की फक्त एकच प्र- प्रत्येक मोतीबिंदू एकच प्रकार?
मोतीबिंदू याचे खूप व्हेरायटीज असतात. काही मुलांमध्ये काही आपण बघतो की जन्मजात मोतीबिंदू असतो, यालाच आपण कंजेनिटल कॅटरॅक्ट म्हणतो. हे मुलांमध्ये काही जन्मताच आपल्याला डोळ्यांमध्ये पांढरी टीक दिसायला लागते, हे जन्मजात मोतीबिंदू, यालाच कंजेनिटल कॅटरॅक्ट म्हणतात. काही मुलांमध्ये हे आपल्याला वयाच्या दहा ते पंधरा वर्षानंतर मोतीबिंदू दिसतो, याला आम्ही डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट म्हणतो, जे आपल्याला दहा ते पंधरा ते वीस वयाच्या मुलांमध्ये आढळू शकतं. आणि जे चाळीशी नंतर होणारे आजकाल जे बदल आहेत मोतीबिंदूचे, याला खूप सारे कारण आहेत. मोस्टली जे आज कमी वयात मोतीबिंदू होण्याचं कारण डायबिटीज एक खूप मोठं कारण आहे, मधुमेह, ठीक आहे. यामुळे आजकाल जे चाळीस नंतर जे मधु मोतीबिंदूची सुरुवात आहे त्यामध्ये बऱ्याचशा रुग्णांमध्ये मधुमेह हा कॉमन फॅक्टर आढळला गेला आहे की ज्यामुळे मोतीबिंदू होतोय. आणि जे वयानुसार होणारे मोतीबिंदू आहे, ज्याला पंचावन्न वर्षानंतर सुरुवात होते किंवा पन्नास वर्षानंतर होते, ते कॉमन आहे सगळ्यांमध्ये. जे वयानुसार येणारे लेन्समधले बदल आहे, त्याच्या त्याच्यातच कधी डोळ्याला आपल्याला मार लागलेला असेल किंवा खूप काही औषध किंवा स्टिरॉइड्स आपण खूप दिवसांपासून घेतोय, तर अशा परिस्थितीमध्ये पण मोतीबिंदू होण्याची शक्यता आहे.
मोतीबिंदू हे अनुवांशिक अनुवांशिक तत्वाने होऊ शकतात का?
हो, मोतीबिंदू अनु अनुवांशिक राहू शकतं. याला त्वरित आपल्याला एकतर जेव्हा अनुवांशिक मोतीबिंदू आपल्याला सोनोग्राफीमध्ये डिटेक्ट करू शकतो आपण जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये किंवा बर्थ झाल्यानंतर पण आपल्याला माहिती होऊ शकते की याला बाळाला मोतीबिंदू आहे.
काय प्रमुख लक्षण असतात मोतीबिंदूची?
मोतीबिंदूचे प्रमुख लक्षण म्हणजे आपल्याला दूरची आपली दृष्टी कमी होणे. दूरचं आपल्याला कमी दिसायला लागतं आणि आपली जवळची नजर वाढत असते. जवळचं आपल्याला मोबाईलचे अक्षर किंवा पेपरचे अक्षर हे स्पष्ट दिसतात, दूरचं कमी दिसायला लागते. किंवा आपण रात्री वगैरे बाहेर गाडी चालवतोय, समोरून येणारे वाहनांची लाईट आपल्याला डबल दिसायला लागतात किंवा समोरून येणारा लाईट पसरल्यासारखा दिसतो. रात्रीचं कमी दिसणे हे प्रमुख मोतीबिंदूचे लक्षण आहे.
असं बघण्यात येत आहे आता, आज जसं आपण बोलले स्क्रीन वॉचिंग जास्त झालेलं आहे, मुलं मोबाईल खूप जास्त बघतात, तर हे जे दूरचं बघणं कमी होणे हे सामान्य लक्षण आहे. तर प्रत्येक जे दूरचं कमी दिसणं हे मोतीबिंदूचे लक्षण असू शकतात का?
नाही, प्रत्येक हे दूरचं कमी दिसणे हे मोतीबिंदूचं लक्षण नाही. बऱ्याच बऱ्याच वेळी चष्म्याचे नंबर सुद्धा हे कारण असू शकते की कुठल्याही रुग्णाला दूरचं दिसतंय. हे आपण जेव्हा पूर्ण चेकअप करतो डोळ्यांचं पडद्यापासून तर समोरच्या भागापर्यंत, तेव्हा आपल्याला कळतंय की नेम कशामुळे नजर कमी झालेली आहे. तर हे आपल्याला थरो चेकअप जेव्हा आपण होतो मशीन्सवर तेव्हा आपल्याला माहिती होते की नेमकं नजर कशामुळे कमी झालेली आहे.
मोतीबिंदूच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपल्याला मोतीबिंदू होत आहे यासाठी डायग्नोस जे आहे, निदान नेमकं कसं करता येईल?
जेव्हाही आपल्याला वाटलं कुठल्याही रुग्णाला की आपल्याला दूरचं कमी दिसतंय, तेव्हा त्यांनी त्वरित आपल्या नेत्रतज्ञांशी संपर्क साधावा, आपलं संपूर्ण चेकअप करून घ्यावा. त्यानंतर नेत्रतज्ञांच्या सल्ल्यानुसार पुढचं ट्रीटमेंट करता येईल. म्हणजे नेत्रतज्ञ तुम्हाला काउन्सिल करतील की तुम्हाला नेमकं प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे चष्म्याचा नंबर आहे किंवा मोतीबिंदू आहे. या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपल्या नेत्रतज्ञांची सहायता घ्यावी.
आता आपण प्रमुख भागावर येऊ, ते आहे ट्रीटमेंट. तर मोतीबिंदूचं जे ट्रीटमेंट आहे ते प्रमुख ऍडव्हान्स मेडिकल सायन्सच्या नुसार मोतीबिंदू कोणकोणत्या प्रकारे ट्रीटमेंट केलं जाऊ शकतं?
आज मोतीबिंदूचं ट्रीटमेंट मुख्यतः त्याचं एक हे आहे की आपल्याला जेव्हा आपल्या रोजच्या कामामध्ये अडचण यायला लागते तेव्हा आपण त्याचं सर्जरी करण्याचा निर्णय घेतो. मुख्यतः याचं ट्रीटमेंट म्हणजे सर्जरीच आहे. जेव्हापर्यंत आपण चष्म्याने आपल्याला व्यवस्थित दिसतंय तोपर्यंत आपण चष्मा वापरू शकतो, पण मुख्यतः याचं ट्रीटमेंट म्हणजे सर्जरी. आता सर्जरीमध्ये पण बऱ्याचशा ऍडव्हान्स्ड टेक्निक्स आलेल्या आहेत. आज जे लेटेस्ट टेक्निक वापरलं जातं हे फेको इमल्सिफिकेशन सर्जरी म्हणतो, म्हणजे त्याच्यामध्ये एकदम सूक्ष्म प्रकारचं two point five to two point eight मिलीमीटरचा incision देऊन त्यामधून मोतीबिंदू काढून लेझर मशीनद्वारे त्याच्यामध्ये कृत्रिम लेन्स बसवल्या जाते.
बरं. अ, लोकांच्या बाबतीत जर बोलायला गेलं, लोक डॉक्टरकडे न येता वेगवेगळ्या वामा प्रकारे आपल्या स्वतःहून ते अ, काही ना काही प्रयत्न करत असतात. डोळ्यामध्ये अ, कोणता पालापाचोळा टाकणे किंवा कोणत्या बाबाकडे जाणे, सुरण टाकणे किंवा जे क्वॅक डॉक्टर असतात त्यांच्याकडे जाऊन वेगवेगळ्या प्रकारे ट्रीटमेंट करणे, यासाठी काय सांगाल?
आज मी लोकांना हे आवाहन करेल की आपले डोळे खूप अनमोल आहेत. योग्य त्या नेत्रतज्ञांकडे जाऊनच आपली डोळ्यांची तपासणी करावी. कुठल्याही क्वॅक्स डॉक्टर किंवा कुठल्याही चष्माच्या दुकानमध्ये जे तपासणी करतात, क्वालिफाईड नसून काही लोक, आपण योग्य त्या नेत्रतज्ञांकडे जाऊनच आपली तपासणी करावी. आपले डोळे अनमोल आहेत, कारण खूपदा असं मी आढळलं गेलं, खूपदा बऱ्याचशा डॉक्टरांच्या निधनात आलं आहे की कधी कधी पेशंटना वाटते की आपल्याला मोतीबिंदूच मध्ये कमी दिसत आहे आणि बरेचसे इकडे तिकडे जाऊन तपासण्या करतात, पण मुख्य काही त्यांचं निदान होत नाही आणि बरेचसे एंड स्टेजमध्ये काचबिंदू होतो त्यांना. मग काचबिंदू झाल्यानंतर आपल्याला माहिती होती की ह्या पेशंटला मोतीबिंदू नसून काचबिंदू आहे. मग अशा वेळी मग ट्रीटमेंट करणं खूप डिफिकल्ट राहते याच्यामध्ये.
सर, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं, आपण मागचे अ, चार ते पाच वर्षापासून आपण अ, नेत्राच्या या फील्डमध्ये आहात आणि खूप साऱ्या पेशंटना आपण ट्रीट केलेलं आहे. काय एक समाधान नेमकं मिळतं की जेव्हा कोणाला दिसत नाही, आपण त्याला दृष्टी परत करून देतात, काय एक समाधान म्हणत असतं?
नक्कीच, ही फील्ड म्हटलं तर खूप चॅलेंजिंग फील्ड आहे. कधी कधी आम्ही बघतो की आमच्याकडे दोन्ही डोळ्यांनी अंध रुग्ण पण येतात की ज्यांना दिसत पण नाही, हात पकडून आणायला लागतं. अशा वेळी जेव्हा आपण त्यांचं सर्जरी करून त्यांना विजन देतो, त्यांच्या चेहऱ्यावरील तो जे खुशी असते ती पण असं वाटते की काहीतरी आपण आपल्या आयुष्यात चांगलं केलेलं आहे काम. पैसा सगळ्या गोष्टी नाही आहेत, पण जे एक मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळते काम केल्यानंतर, ते पण बरेचदा असं आढळलं गेलं आहे की खूप चांगलं वाटतं की आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये जे रुग्णांना सॅटिस्फॅक्शन मिळतं की त्याच्यामध्ये बऱ्याचपैकी खुशी आपल्याला पण मिळते.
आपण ऑप्थॉलॉजिस्ट बनले, अ, लहानपणी असं काही विचार केला होता की आपण या फील्डमध्ये वर्क करूया असं काहीतरी?
नाही, लहानपणी काही नाही. एमबीबीएस झाल्यानंतर एंट्रन्स होते. आता एंट्रन्सच्या आपल्या मार्क्सनुसार आपल्याला फील्ड निवडायची असते, त्यानुसार मग मी ऑप्थॅल्मॉलॉजी निवडलं होतं माझ्यासाठी. त्याच्यानंतर हळूहळू मग माझा एम एम एस कंप्लीट झाल्यानंतर अजून इंटरेस्ट वाढत गेला. मग त्याच्यामध्ये मग पीडियाट्रिक आणि स्क्विंटमध्ये मग स्पेशलायझेशन केलं आणि त्यानंतर मग आज प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये जवळपास सात ते आठ वर्ष झालेले आहेत आणि कार्यरत करतोय.
अ, आता आपण दृष्टी नेत्रालयाच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर इथे डोळ्यांच्या बाबतीत कोणकोणती प्रमुख फॅसिलिटीज उपलब्ध आहेत?
आज दृष्टी हॉस्पिटल chandrapurला आहे, अ, अ, कार्यरत आहे आणि आपल्याकडे सगळ्याच डोळ्यांच्या आजारांवर ट्रीटमेंट उपलब्ध आहे. चष्म्याच्या नंबरपासून तर अगदी पडद्याचे काही जर ट्रीटमेंट असतील तर सर्जरी पडद्याचं आपल्याकडे होत नाही, रेटिना सर्जरी सोडून बाकी सगळे ट्रीटमेंट फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. तिरडेपणाचं ऑपरेशन पण आपल्याकडे होतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन ऍडव्हान्स लेझर पद्धतीने आपल्याकडे होतं, बाकी सगळे ट्रीटमेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आज एक नवीन टेक्निक निघाले, चष्मे जे आहे ते काढण्याची एक टेक्निक आलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आज चष्म्याचे नंबर जे खूप कॉमन झालेले आहेत, नंबर खूप अ, प्रमाणात वाढलेला आहे, त्यामुळे कधी कधी आपल्या फील्ड जॉब्स असतात किंवा काही लोकांना कॉस्मेटिकली चष्मा अ, लावायला आवडत नाही, दिसत नाही चांगलं, तर अशा व्यक्तींसाठी लेझर सर्जरी, ज्यालाच आपण लॅसिक म्हणतो, चष्मा काढण्याचं ऑपरेशन असतं हे, हे आज आपण करून आपला चष्मा नंबर घालवू शकतो नक्कीच. आणि दुसरं एक ऑप्शन त्याच्यामध्ये एक I P C L नावाची लेन्स पण असते की ज्यामध्ये जर कोणी पेशंट जर ह्या लॅसिक ऑपरेशनला फिट नसेल किंवा त्यांना सूट नसेल हे होत, तर आपण अशा व्यक्तीमध्ये जसं आपण मोतीबिंदूमध्ये मोतीबिंदू काढल्यावर लेन्स बसवतो, तशीच चष्मा नंबर काढण्याची पण एक वेगळी I P C L नावाची लेन्स येते, ती आपण बसवू शकतो.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जागतिक स्तरावर जे लोक बघत आहेत त्यांना अ, डोळ्याच्या बाबतीत जर अ, काही पण अ, विचारणा करायची असेल किंवा अ, उपचार संदर्भात आपल्याशी संपर्क करायचा असेल तर ते कशा प्रकारे आपले संपर्क करू शकतात?
नक्कीच आपलं हॉस्पिटल दृष्टी I clinic हे chandrapurला ताडोबा रोड तुकुम chandrapurला स्थित आहे. आपलं हॉस्पिटलचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकतीस झिरो चार बत्तीस. ठीक आहे. कधीही आपल्याला वाटलं कुठेही संपर्क करायचा तर आपण गुगलवर पण दृष्टी आय क्लिनिकच्या नावाने सर्च करू शकता, आपल्याला इझिली आपलं हॉस्पिटलचं लोकेशन मिळून जाईल.
आपण आम्हाला माहिती दिली कॅटरॅक्टच्या बाबतीत, मोतीबिंदूच्या बाबतीत, अ, डोळ्यांच्या विकाराबाबतीत आणि आपला वेळ दिला त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.